विद्यापीठांची जे फी वाढली होती त्या फी वाढीच्या विरोधातलं आंदोलनसुद्धा पुणे विद्यापीठाच्या परिसरात आम्ही केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी त्यासाठी मी एक लंडन सफरनामा नावाचं पुस्तकसुद्धा त्या ठिकाणी लिहिलं. ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्तीत जास्त उच्च शिक्षणासाठी परदेशात किंवा भारतातल्या चांगल्या विद्यापीठांमध्ये गेला पाहिजे. मग माजी मंत्री अमित विलासराव देशमुख साहेब असतील, प्रणितीताई शिंदे असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे. आपण पाहतात letsupp marathi. आज आपण अशा तरुण तडफदार युवकाशी बातचीत करणार आहोत ज्याने आपल्या युवकांच्या संदर्भात जे प्रश्न असतील ते सोडवले आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा तरुण पिढी असो, यांना देखील अनेक ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केले आणि त्यांनी प्रश्न सोडवले आहे. त्यांचं नाव आहे संग्रामसिंह नाथाभाऊ शेवाळे. ते राज्य सरकारची जी युवा धोरण आहे, या युवा धोरण कसं असलं पाहिजे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा प्रादुर्भाव असला पाहिजे, त्या गोष्टी असल्या पाहिजे, या संदर्भात राज्य सरकारने एक समिती स्थापन केली, त्या समितीवरती त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रथमतः तुमचं letsupp मराठीमध्ये मी स्वागत करतो.
Thank you.
आणि ही जी राज्य सरकारची जी युवा धोरण समिती नेमकी काय आहे आणि या समितीवरती तुमची नियुक्ती कशी झाली?
राज्य शासनाची युवा धोरण समिती म्हणजे राज्यातील युवकांचं जे काही धोरण आहे ते ठरवण्यासाठी ही समिती खऱ्या अर्थानं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन केली गेली. या समितीचे अध्यक्ष या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब आहेत. आणि ही समितीची आता तुम्ही जर मला प्रश्न विचारला की तुमची निवड कशी झाली, तर खऱ्या अर्थानं 2020 साली ज्यावेळेस या राज्यामध्ये कोरोनाची महामारी आली त्यावेळी मी जनता दल सेक्युलरचा विद्यार्थी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्यात काम करत होतो. आणि हे सगळं काम करत असताना राज्यातील विद्यार्थी आणि युवकांचे प्रश्न मी सातत्याने सरकारच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना ज्यावेळेस कोरोनाची जिल्हाबंदी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्यावेळेस पासेस सरकारकडून प्रशासनाकडून मिळवून देण्याचं काम त्यांच्यासाठी केलं. विद्यापीठांची जे फी वाढली होती त्या फी वाढीच्या विरोधातलं आंदोलनसुद्धा पुणे विद्यापीठाच्या परिसरात आम्ही केलं. एवढंच नव्हे तर विद्यार्थ्यांचे आणि युवकांचे अनेक प्रश्न घेऊन तत्कालीन सरकारमध्ये जे मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री असतील, यांना वेळोवेळी भेटून राज्यातील विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या समस्या सांगण्याचा आणि मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या भेडसावणारे जे काही प्रश्न होते युवकांचे ते सुद्धा मी या राज्याचे माजी महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी साहेबांपर्यंत पोहोचवल्या. त्यांनी सुद्धा वेळोवेळी आम्हाला आमच्या प्रश्नांना साथ दिली आणि अशा अनेक पद्धतीने अनेक दिवसापासून या राज्यामध्ये विद्यार्थी आणि युवकांचे प्रश्न घेऊन मी काम करतोय.
त्याच्यानंतरच्या काळात मला लंडनला उच्च शिक्षणासाठी जाण्याची संधी मिळाली आणि लंडनचं उच्च शिक्षण घेऊन मी ज्यावेळेस भारतात आलो त्यावेळेस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी त्यासाठी मी एक लंडन सफरनामा नावाचं पुस्तकसुद्धा त्या ठिकाणी लिहिलं आणि ते पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर मंदिरामध्ये प्रकाशित झालं. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस मी लंडनला शिकत होतो त्यावेळेस ग्रामीण भागातील मुलं मला फार तिथं कमी भेटली. मग मी असा विचार केला की आपण ज्या भागातून येतो त्या भागातून म्हणजे ग्रामीण भागातील मुलं या लंडनसारख्या मोठ्या शहरात किंवा अमेरिका अनेक अशा देशांमध्ये का शिकण्यासाठी येत नाही असा विचार केल्यानंतर ज्यावेळेस मला जाणवलं त्यावेळेस असं जाणवलं की विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता नाही आहे शिक्षणाबद्दल. मग ह्याच पार्श्वभूमीवर किंवा याला धरूनच मी पुणे जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये शिक्षण संवाद यात्रेची मोहीम हाती घेतली आणि या शिक्षण संवाद यात्रेच्या माध्यमातून जवळपास 50,000 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणा किंवा भेटून त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. या शिक्षण यात्रेचा उद्देश एवढाच होता की ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्तीत जास्त उच्च शिक्षणासाठी परदेशात किंवा भारतातल्या चांगल्या विद्यापीठांमध्ये गेला पाहिजे. कारण येणारा आपण जर भविष्यकाळ बघितलं तर शिक्षणाशिवाय कुठलाही तरुण पर्याय आज तरुणांपुढं नाही. मी नेहमी माझ्या भाषणातून सांगतो, आपली स्पर्धा आता गावकी भावकी गावा लेवलवर तालुका जिल्हा राज्य देश पातळीवर राहिलेली नाही. आपली स्पर्धा आता ही जागतिक पातळीवर झालेली आहे आणि या जागतिक पातळीवरच्या स्पर्धेमध्ये जर आपल्या तरुणाला टिकायचं असेल तर त्याला चांगल्या पद्धतीचं उच्च शिक्षण घेतल्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय समोर नाही असं मी मानणारा एक युवक आहे. आणि या सगळ्या
<clears throat> ही जी समिती आहे या समितीमध्ये नेमकं कोणाकोणाचा समावेश केला होता आणि समिती सुरुवातीला केव्हा स्थापन झाली आहे, हे थोडी याची काही हिस्ट्री इतिहास सांगा आमच्या प्रेक्षकांसाठी.
2009 साली मला वाटतं तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा युवा धोरण समिती स्थापन झाली होती. त्यावेळी त्या समितीचे अध्यक्ष क्रीडा व युवक कल्याण मंत्री होते आणि सदस्य म्हणून अनेक नामांकित लोकांनी त्या समितीमध्ये काम केले होतं. विशेषतः या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा त्यावेळी या समितीचे सदस्य होते. मग माजी मंत्री अमित विलासराव देशमुख साहेब असतील, प्रणितीताई शिंदे असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, अशा अनेक नामवंत आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांनी या समितीवरती काम केलेलं आहे. जसे काळ बदलत असतो तसे युवकांचे प्रश्न सुद्धा बदलत असतात. त्याचमुळं आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ही युवा धोरण समिती नव्याने गठीत केली गेली आणि या समितीचे अध्यक्ष आता या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब आहेत आणि अनेक तरुण आमदार या समितीत सदस्य म्हणून आमच्या समवेत काम करतात. त्यामध्ये माझे मित्र आमदार आदरणीय रोहितदादा आर. आर. पाटील असतील, सत्यजित तांबे असतील, संतोष दानवे पाटील असतील, अनेक तरुण आमदार माझ्यासोबत, श्रीकांत भारती असतील, अमोल मिटकरी असतील, आशुतोष काळे असतील, प्रवीण दटके असतील, सुहास कांदे असतील, दुसरे माझे मित्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, वरुण सरदेसाई असतील, असे अनेक तरुण आमदार या समितीमध्ये काम करतात.
आजची जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये नेमके मुद्दे काय आले समोर महत्वाचे आणि तुम्ही कोणते मुद्दे मांडले?
अनेक सदस्यांनी आपापल्या भागातील किंवा तरुणांना भेडसावणाऱ्या समस्या या मीटिंगमध्ये आज मांडल्या. विशेषतः मी जो मुद्दा मांडला तो मुद्दा असा होता की आत्ताच जो एक सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने जी चिंता व्यक्त केली आत्महत्याबद्दलची, आपण जर बघितलं तर जगाचा विचार केला तर भारत हा युवकांचा आत्महत्या करणारा नंबर 1चा देश आहे. आणि विशेषतः त्याच्यात अजून चिंताजनक गोष्ट जर आपण बघितलं तर महाराष्ट्र हा भारतात एक नंबरला विद्यार्थी आणि तरुण आत्महत्या करणारा राज्य म्हणून समोर आले, अशी चिंता हायकोर्टाने देशामध्ये आपलं महाराष्ट्र एक नंबर आहे अशी चिंता हायकोर्ट आणि चिंता व्यक्त केलेली आहे.
देशामध्ये नंबर 1 आहे.
तर ह्याच पार्श्वभूमीवरती तरुणांच्या ज्या काही आत्महत्या वाढल्यात त्याचे खऱ्या अर्थानं आपण कारणं शोधली पाहिजे की का तरुण आत्महत्याकडे वळला जातोय, ह्याची मी एक समिती पुढं विनंती केली की ह्या आत्महत्येचे कारणं शोधावं. दुसरं जर आपण स्थानिक काही जर रिपोर्ट बघितले तर नोकरीचा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल किंवा लग्न न जमण्याचे विषय असतील किंवा मेंटल हेल्थचा विषय असेल, अशा अनेक विषयातून तरुण आज आत्महत्याकडे वळला जातोय. ह्याच्यासाठी एक हेल्पलाईन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जारी केली जावी की ज्या हेल्पलाईनच्या माध्यमातून तरुणांना आपल्या समस्या, आपले प्रश्न त्या सरकारपर्यंत पोहोचवता येतील किंवा त्यांना आपल्या समस्या सरकारपर्यंत मांडता येतील, अशी एक हेल्पलाईन नव्याने या आपल्या सरकारच्या वतीनं चालू करता येईल का, अशी एक मागणी मी केली होती. दुसरी मागणी की AIचं जग आपण सगळं बघतोय, AIचं मोठं आव्हान आज भारतासमोर आणि विशेषतः आपल्या तरुण पिढीसमोर आहे. तर आपल्या शेजारचं जे काय केरळ राज्य आहे त्या केरळ राज्यामध्ये 10वी नंतर AIचं शिक्षण मला वाटतं कंपल्सरी केलेलं आहे. तर त्याच धर्तीवरती महाराष्ट्रात सुद्धा 10वी नंतर AIचं शिक्षण कंपल्सरी अथवा एखादा सब्जेक्ट त्याच्यामध्ये आपल्याला देता येईल का, ह्याचा एक आपण विचार या समितीच्या माध्यमातून जर आपण सरकारपर्यंत पोहोचवला तर त्याचा फायदा नक्कीच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना होईल. आणि AIचं शिक्षण जर लवकर विद्यार्थ्यांना मिळालं तर मग सायबर क्राईम कमी होईल, डिजिटल साक्षरता वाढेल आणि नवीन नवीन जगाच्या आपण फार जवळ जाण्यासाठी फार जो कालावधी लागतो तो कमी होईल. त्यामुळे हे AI बाबतही मी मागणी केली. दुसरी मागणी केली की ग्रामीण भागातला तरुण आज रोजगाराकडे न वळता मोठ्या मोठ्या शहरामध्ये नोकरीच्या माध्यमातून शहराकडे पळत चाललाय आणि तो तरुण शहरात आल्यामुळे शहराच्या अनेक समस्या वाढत चालल्यात. मग शहरातलं सुरक्षा कमी झाली आहे, गुन्हेगारी वाढली आहे, ट्रॅफिकच्या समस्या समज, तर या ग्रामीण भागातल्या युवकांना जर ग्रामीण भागातच रोजगार उपलब्ध करून देता आला तर त्याबाबतही आपण सरकार व्यवस्थित विचार करू शकतो का, याबाबतही मी आज विषय मांडला. मग आपण प्रामुख्याने बघतो जिल्हा उद्योग केंद्र जिल्ह्याच्या ठिकाणी असतात आणि त्या जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून अनेक युवकांना व्यवसायासाठी अनुदान दिलं जातं. तर ते ह्या जिल्हा उद्योग केंद्राची जी काही अनुदान देणारे ज्या काही व्यवसाय असतील त्याची जाहिरात किंवा त्याची ॲडव्हर्टाइजमेंट जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या युवकांपर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून जिल्हा उद्योग केंद्राकडून काय काय सुविधा किंवा काय काय व्यवसायाला अनुदान किंवा सहकार्य युवकांना व्यवसायासाठी दिले जातं, ते जर केलं तर अजून ग्रामीण भागातला युवक ग्रामीण भागातच व्यवसायाच्या निमित्तानं तिथं स्थायिक होईल आणि शहरात येणाऱ्या काय जे गावाकडचे आपले लोंढे आहेत ते कमी होतील आणि शहराच्याही समस्या कमी होतील आणि ग्रामीण भागातला तर ग्रामीण भागातच राहिला तर त्याला स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण होईल आणि गावांचा पण विकास होईल. अशा पद्धतीचं मी एक मत या बैठकीत आजच्या व्यक्त केलं.
समितीच्या अध्यक्षांनी कसा प्रतिसाद दिला तुमच्या या चर्चेवर?
एकदम चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांचे सगळे प्रश्न आदरणीय मंत्री महोदयांनी ऐकून घेतले आणि सकारात्मक चर्चा करत या समितीसाठी कुठलीही पैशाची कमी पडणार नाही अशी सुद्धा हमी आम्हाला दिली. तुम्ही वेगवेगळ्या तुम्हाला सुचणाऱ्या संकल्पना, नवीन आयडिया आम्हाला सुचवा, जेणेकरून महाराष्ट्राचं एक आयडॉल युवक धोरण तयार करता येईल, अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी सुद्धा आदरणीय मंत्री महोदयांनी आम्हाला दिल्यात. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद त्यांनी आम्हाला दिला असं वाटतं.
बैठकीनंतर तुमचे जे आता तुम्ही मित्र होते, काही सध्या विद्यमान आमदार आहेत, बैठकीनंतर खाजगी गप्पा झाल्या असेल, काय कशा होत्या त्या गप्पा?
नाही, या बैठकी संदर्भात काय नव्हत्या, पण ह्या बैठकीच्या नंतर अनेक उपसमित्या तयार करण्याचे ठरवलेले आहे. या बैठकी म्हणजे या समितीच्या अनेक उपसमित्या तयार करायचे ठरवले आहेत. तर मग त्या काही ज्या समित्या ज्या प्रत्येकाने वाटून घेतल्या होत्या तर त्याच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली की आपण या समितीत काम करूयात, तुम्ही या समितीत काम करूया, अशा पातळीवरती युवक धोरणासाठीच्या चर्चा त्या ठिकाणी झाली. बाकी काय अशा अनौपचारिक गप्पा त्या ठिकाणी झाल्या नाही. प्रत्येकाला आपापलं काम असल्यामुळे प्रत्येकजण पटपट आपलं निघून गेलं.
धन्यवाद. हे होते Sangram Shewale, ज्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रातील युवा पिढीला कशा पद्धतीने भविष्यात पुढे नेण्यासाठी काही हातभार आपल्याकडून लागेल का, त्याचाच एक भाग असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.